नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण रोज पाहतो, पण त्यांचं खरं सामर्थ्य आपल्याला माहीतच नसतं? मी बोलतोय आपल्या रोजच्या साध्यासुध्या पालेभाज्यांबद्दल. या फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नाहीत, तर त्या स्वतःच एक नैसर्गिक फार्मसी आहेत. चला तर मग आज या हिरव्या औषधालयामागचं रहस्य उलगडूया.
हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, कारण बघा, आपल्या ताटातला प्रत्येक घास एकतर आपलं आरोग्य बनवतो, नाहीतर बिघडवतो. आणि जर भाज्यांची ही दुहेरी भूमिका आपण समजून घेतली ना, तर आपलं जेवणच खऱ्या अर्थाने औषध बनू शकतं.
बरं, मग आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी भाज्या औषधांसारख्या कशा काम करतात ते पाहू. मग काही शरीर घडवणाऱ्या आणि काही शरीर आतून स्वच्छ करणाऱ्या भाज्यांबद्दल जाणून घेऊ. एक मिनिट, पण प्रत्येक भाजी प्रत्येकाला चालतेच असं नाही, त्यामुळे कोणती काळजी घ्यायची हेही समजून घेऊ. आणि हो, शेवटी आपल्या ताटातच दडलेलं आरोग्याचं रहस्य शोधू.
चला तर मग सुरुवात करूया अशा भाज्यांपासून ज्या आपल्या शरीराचा पाया मजबूत करतात, म्हणजे ज्या ताकद, रक्त आणि हाडांना बळकट करून आपल्याला आतून शक्तिशाली बनवतात.
आणि या यादीत सगळ्यात पहिलं नाव आहे आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या पालकाचं. ही अगदी सामान्य दिसणारी पालेभाजी आहे ना, पण ती आपल्या आरोग्याचा पाया घालते, खास करून जेव्हा गोष्ट येते हाडं आणि रक्ताच्या मजबूतीची.
पालकाचं सामर्थ्य काय आहे हे बघा. तो फक्त हाडं मजबूत करत नाही, तर ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता असते ना, त्यावरही खूप गुणकारी आहे. आणि इतकंच नाही, अशक्त मुलांसाठी तर पालक दुधाला एक उत्तम पर्याय ठरू शकतो. का? कारण तो रक्त आणि अस्थिधातू म्हणजे बोन टिश्यूज वाढवतो.
आता बोलूया अळूबद्दल. अळू म्हटलं की लगेच चविष्ट वड्या आठवतात, बरोबर? पण या पानांमध्ये फक्त चव नाहीये, तर ताकद वाढवण्याचं आणि खास करून नवीन मातांना पोषण देण्याचं एक जबरदस्त सामर्थ्य दडलेलं आहे.
अळूचे उपयोग तर खरंच आश्चर्यचकित करणारे आहेत. म्हणजे ते ताकद आणि रक्त तर वाढवतच, पण स्तनदा मातांसाठी दूध वाढवायलाही मदत करतं. आणि हे ऐका, कीटक चावल्यावर किंवा एखादं गळू झालं असेल ना, तर त्यावर बाहेरून लेप लावण्यासाठीही याचा उपयोग होतो. विचार करा, किती अष्टपैलू आहे ही भाजी.
बर, शरीर मजबूत करणाऱ्या भाज्या तर आपण पाहिल्या. आता वळूया अशा भाज्यांकडे ज्या आपलं शरीर आतून स्वच्छ करण्याचं म्हणजे शुद्धी करण्याचं काम करतात. ह्या आपल्या शरीराच्या म्हणा ना नैसर्गिक डिटॉक्स एजंट आहेत.
ही भाजी आहे तांदूळजा. कदाचित अनेकांना माहीत नसेल, पण ही एक अशी पालेभाजी आहे जी जवळजवळ एक परिपूर्ण औषध आहे असं म्हटलं तरी चालेल. तिचे फायदे इतके आहेत की अनेक आजारांमध्ये ती पथ्यकर मानली जाते. तांदूळजाची शक्ती खरंच अफाट आहे. एकतर यात व्हिटॅमिन सी भरपूर आहे, मग तीव्र ताप असो, विषबाधा असो किंवा डोळ्यांचे आजार, यावर ती उपयोगी आहे. ती आतडी साफ करून जुनाट बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन दूर करते. त्यामुळे नाजूक प्रकृतीच्या लोकांसाठी तर हे एक वरदानच आहे.
आणि म्हणूनच या भाजीबद्दल असं म्हटलं जातं, शरीराला आवश्यक सर्व घटक तांदूळच्या भाजीत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने एक कंप्लीट पॅकेज आहे ही भाजी.
पुढची भाजी आहे पुनर्नवा. नावावरूनच कळते, पुनः म्हणजे पुन्हा आणि नवा म्हणजे नवीन, जी शरीराला नवं करते. हिचा मुख्य उपयोग काय? तर ही शरीरातली सूज कमी करते. विशेषतः यकृताच्या आजारामुळे किंवा इतर कारणांमुळे पोटावर सूज आली असेल तर ही भाजी शरीरातलं अतिरिक्त पाणी काढून टाकायला मदत करते.
आता कोथिंबीर. आपण तिचा वापर मुख्यतः जेवणावर वरून टाकायला, गार्निशिंगसाठी करतो. पण थांबा, ही एक खूप शक्तिशाली औषधी आहे. ती शरीराला थंडावा देते, रक्त शुद्ध करते आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधीकधी कडक औषधांमुळे शरीरात जी उष्णता वाढते किंवा रिॲक्शन येते ना, ती कमी करण्यासाठी कोथिंबीरीचा रस खूप उपयोगी पडतो.
पण थांबा, एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक भाजी प्रत्येकासाठी अमृत नसते. काही भाज्यांचे गुणधर्म काही विशिष्ट प्रकृतीच्या लोकांसाठी हानिकारक ठरू शकतात. चला बघूया कोणत्या भाज्या वापरण्याआधी आपण विचार करायला हवा.
उदाहरणार्थ अंबाडी आणि करडई. अंबाडी चवीला मस्त लागते, पण ती खूप उष्ण आहे आणि कफ वाढवते. त्यामुळे ज्यांना डोळ्यांचे, त्वचेचे किंवा रक्ताचे विकार आहेत त्यांनी ती टाळलेलीच बरी. तसंच करडईचं आहे, ती सुद्धा अत्यंत उष्ण आहे, त्यामुळे डोळे आणि त्वचेचे आजार असणाऱ्यांसाठी ती योग्य नाही.
याशिवाय अजून काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की माठाची भाजी तशी चांगली, पण ज्यांना किडनी स्टोनचा म्हणजे मूतखड्याचा त्रास आहे त्यांनी ती खाऊ नये. मुळा घेताना नेहमी कोवळा घ्यावा, कारण तो जास्त औषधी असतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला, आयुर्वेदानुसार भाज्यांचा रस काढून पिण्यापेक्षा त्या शिजवून खाणं शरीरासाठी जास्त फायदेशीर ठरतं.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, नाही का? आपल्या आरोग्याची किल्ली कुठल्यातरी औषधाच्या दुकानात नाहीये, ती आपल्याच रोजच्या ताटात दडलेली आहे.
हे नेहमी लक्षात ठेवायला हवं की आपल्या स्वयंपाकघरातल्या पालेभाज्या केवळ पोट भरण्यासाठी नाहीत. त्या एक नैसर्गिक फार्मसी आहेत, एक औषधालय आहे, जे आपलं आरोग्य सुधारू शकतं आणि आपल्याला निरोगी ठेवू शकतं.
तर मग आता पुढच्या वेळी जेव्हा भाजी निवडाल तेव्हा स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा की ही निवड फक्त चवीवर आधारित आहे की तिच्या गुणधर्मांवर सुद्धा? कारण योग्य निवड म्हणजे चवीसोबत आरोग्य, अगदी मोफत.